मित्रांनो, आरोग्य भरतीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. तर बघा मित्रांनो, आरोग्य विभागाच्या आता परीक्षा झाला, ठीक आहे. तर त्या संदर्भात मित्रांनो आन्सर की लागली. तर निकालासंदर्भात मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. व्हिडिओ शॉर्टपर्यंत पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर बघा मित्रांनो, सार्वजनिक आरोग्य विभागासंदर्भात माहिती आलेली आहे. तर बघू शकता इथं बघा, प्रसिद्धीपत्रक बघू शकता एकोणीस एक दोन हजार चोवीस, विषय प्रसिद्धी पक्ष आक्षेप व हरकती संदर्भात. बघा व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. आरोग्य सेवा आयुक्तालय अंतर्गत गट क व गट ड सर्वाधिक परीक्षा दोन हजार तेवीस एकवीस जिल्ह्यांमध्ये बघा, सॉरी एकोणतीस जिल्ह्यांमध्ये एकशे आठ परीक्षांमध्ये ही परीक्षा केंद्र परीक्षा केंद्रांमध्ये तीस अकरा दोन हजार तेवीस ते सात बारा दोन हजार तेवीस दरम्यान भरती राबवणी राबवण्यात गेलेली आहे. तर बघा मित्रांनो पुढे, तर मित्रांनो या तारखांना टी सी एस कंपनीकडे बघा T C S T C S I N O यांच्याकडून पंधरा बारा दोन हजार तेवीस संबंधित उमेदवारांच्या लॉग इन I डीवर तुमचे आन्सर की पाहायला आन्सर की शीट तुम्हाला देण्यात आली होती. ठीक आहे. संबंधित उमेदवारांच्या उपलब्ध करून देण्याच्या आलेल्या उत्तर तालिका आन्सर की अनुषंगाने चुकीचे प्रश्न, चुकीचे पर्याय, चुकीच्या उत्तरास गुण वगैरे संबंधित सर्व आक्षेप हरकती असल्यास सदर आक्षेप नोंदवण्यासाठी अठरा बारा दोन हजार तेवीस ते वीस बारा दोन हजार तेवीस या कालावधीपर्यंत बघा म्हणजे आजच्या लिंक खुली करण्यात आलेली होती. तर बघा मित्रांनो, तिथं गट क संवर्गातील एकूण दहा हजार सातशे त्रेसष्ट अर्ज जे आहेत ते प्राप्त झालेले आहेत आणि प्राप्त आक्षेपांबाबत टी सी एस कंपनीच्या समित्यांमार्फत कार्यवाही करण्यात येऊन दिनांक सतरा एक दोन हजार चोवीस ते उमेदवारांना त्यांचे लॉग इन I डीवर सुधारित बघा H T T log in in postal objection या सुधारित उत्तर तालिका जाहीर करण्याचा पदांसंदर्भात इथं आढावा देण्यात आलेला आहे. तर बघा मित्रांनो, इथं त्यांनी लिंक खुली करण्यात येत आहे. इथे बघा ऑब्जेक्शन समरी देण्यात आलेले आहे, तुम्ही इथं बघू शकता आरोग्य सेवा आयुक्तालय यांच्याकडून. तर मित्रांनो आजची जी ही लिंक खुली करण्यात आहे, आज तुम्हाला काही आक्षेप असतील तर इथं करून घ्या, ठीक आहे. ते लिंकवर जाऊन सन तुम्ही जर अजून काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट अपडेट बघण्यासाठी पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.